नमस्कार मंडळी, कसे आहात? मी स्मिता, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या काहीच कमेंट्स येत नाही आहेत, मला काहीच कळत नाही आहे तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतायत नाही आवडतायत, माझ्या रेसिपीज आवडतायत नाही आवडतायत, मला कसं कळणार? तुम्ही जर नाहीच मला काही मेसेज करून सांगितलं तर नक्की कमेंट करा आणि मला नक्की सांगा. आणि ना आज मी असं रेसिपी नाही म्हणतायत, पण एक गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे ही खूप सिम्पल गोष्ट आहे, त्याच्यासाठी काही खास काही वेगळं असं करावं लागत नाही, पण मला असं वाटलं की त्याच्याबद्दल एखादा व्हिडिओ आपण शेअर करूयात, म्हणून मी खरं तर हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्याच्यामागचं कारण असं आहे की मी बऱ्याच व्हिडिओजमध्ये किंवा बऱ्याच लेडीजला पाहिलेलं आहे की ना सगळ्या लेडीज ताक करताना कायम मिक्सरमध्ये किंवा त्या रवीनी घोटत बसतात, पण कशासाठी? आपल्याकडे खूप छान प्रोडक्ट आहे आणि त्याचा उपयोगही सगळ्यांनी करायला पाहिजे. हे काय हो, हा कोणताही प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, हे मी स्वतःच्या पैशाने खरेदी केलेला एक प्रोडक्ट आहे आणि हे खरंच खूप छान प्रोडक्ट आहे. खरंच दहा मिनिटामध्ये म्हणजे खरंच दहा मिनिटामध्ये त्याच्यातून लोण्याचा गोळा तयार होतो आणि त्यासाठीच मी आज तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर करणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा आणि मला आवडलं तर नक्की कमेंट लिंकसाठी कमेंट करा, मी तुम्हाला त्याची लिंक देईन. हे ते प्रोडक्ट आहे मंडळी बजाजचं बिल्ड फॉर लाईफ म्हणून. हा हँड ब्लेंडर आहे आणि याच्यात ना असे दोन पार्ट येतात हँड ब्लेंडरचे त्या. आणि मी इथे ना एक आठवडेभराची पूर्ण साय साठवलेली आहे आणि आज मी त्याचं ताक करणार आहे. तर मी तुम्हाला खरंच दाखवते की दहा मिनिटामध्ये त्याचं खरंच ताक निघतं म्हणून. आणि हे खरंच खूप छान प्रोडक्ट आहे, याने खरंच खूप पटकन ताक निघतं, लोण्याचा गोळा निघतो, पटकन ताक होतं. आणि ना हे ॲमेझॉनवरती पण मिळतं, मी ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे, काहीतरी बाराशे तेराशे रुपयाला मला हे ब्लेंडर मिळालेलं आहे. तर तुम्ही पण नक्की परचेस करा आणि याचा उपयोग करून घ्या, कारण ते लो लोणी क ह्याच्यामध्ये का करतात खरं मिक्सरमध्ये मिक्सरमध्ये किती त्याचा त्रास होतो.
भांडी आपली खराब होतात ते लोणी क करण्याच्या नादामध्ये, कधी कधी ते ताक असं उडून वरती येतं आणि मग ते सगळं घर घाण होतं. त्याच्यामुळे आपल्याला एक काम करता करता डबल टिबल कामं लागून जातात. त्याच्यापेक्षा हे खूप छान आणि मस्त प्रोडक्ट आहे, मला तरी खूप आवडलं, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत याचा व्हिडिओ शेअर करूया. चला तर मग मी तुम्हाला आता दाखवते त्यांनी ताक कसं करायचं.
आणि आता ना हे जे मी एक आठवड्याभराची पूर्ण साय जी साठवली होती ती आता ह्या मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेतले. आणि ह्याची अशी आहे ना ही दोन वेगळे वेगळे पार्ट मिळतात, तर हे दोन पार्ट आपल्याला जोडून घ्यायचे. हा वरचा पार्ट ज्याला इथे त्यांनी पिन दिलेली आहे लावण्यासाठी आणि हा खालचा पार्ट ज्याला इथे खाली हे आहे हुक आहे त्याचं, आपल्याला हे ब्लेंड करण्यासाठी, हा ब्लेंडर म्हणू शकतो याला आपण. आणि हे इथे लॉक असं त्यांनी लिहिलेलं आहे व्यवस्थित, हे असं याच्यामध्ये घालायचं, थोडं प्रेस करायचं आणि फक्त इकडे फिरवायचं, डावीकडे फिरवायचं. डावीकडे फिरवलं की हे लॉक झालं. आणि हे लॉक झाल्यानंतर आता आपण ही पिन लावूया आणि पिन लावलं ना त्याचं आपण ताक बनवून घेऊया. आणि ना बाकीच्या जे बाकीचे असतात ना ब्लेंडर, तर त्याला काय असतं, त्याचं टक टिकटॅक सारखं असं बटन असतं, त्याला टिकटॅक सारखं बटन नाही, हे फक्त असं आतमध्ये दाबायचं बटन आहे. ह्याचं खरंच छान बटन आहे हे आणि ह्यानी जास्त काही प्रॉब्लेम होत नाही, ह्यानी खूप पटकन
हे प्रेस होतं आणि आपल्याला जेवढं हवं तेवढं प्रेशर आपण याला देऊ शकतो. आणि चला तर आपण बघूया आता पुढे मी ह्याचं कसं ताक बनवते ते. ना हे बघू शकता इथे मी ताक करायला घेतलेलं आहे आणि हे बटन जे आहे ते हे बटन असं खाली प्रेस करणार. याचा आहे ना बाकीच्या ब्लेंडर सारखा जास्त आवाज पण येत नाही. सगळ्याच ब्लेंडरला थोडासा आवाज असतोच, अगदीच पूर्ण म्यूट आवाजाचा तुम्हाला कोणताच ब्लेंडर नाही मिळणार, पण याला बाकीच्या ब्लेंडर सारखा जास्त मोठा आवाज नाहीये. बघू शकता इथं अजून पाच मिनिटं पण नाही झालेली आहे, लोणी यायला सुरुवात झालेली इथं. हळूहळू हळूहळू आहे ना लोणी तयार व्हायला लागलं आपलं. हे बघा लोण्याचा गोळा यायला लागला. हे बघितलं, दहा मिनिटामध्ये किती छान लोण्याचा गोळा तयार झालेला आहे आणि भरपूर असं लोणी येतं याच्यामुळे. तुम्ही बघू शकता इथे खूप मस्त मऊ लुसलुशीत असं लोणी आलेलं आहे. चला तर मग मी आता हे लोणी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि मग याचं धुवून तूप करून घेते. हे बघा मी इथं हा लोण्याचा असा गोळा छान तयार करून घेतलेला आहे आणि हे मी दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घेतलेलं आहे लोणी. आणि आता मी पुन्हा एकदा ह्याच्यामध्ये हँड मिक्सी फिरवणार आहे की जेणेकरून अजून काही जर थोडंसं रो लोणी राहिलेलं असेल तर ते त्याच्यामुळे ते एकत्र येतं आणि सगळं लोणी ताकातलं निघून जातं. ताकात कुठलंही लोणी कसलंही वाया जात नाही. आणि हे ना आता लोणी नाही म्हणलं ना तरी ह्याचं पाव किलो तूप माझं निघतं. दर आठवड्याला माझं पाव किलो तूप निघतं पा आठवड्याची साय साठवून. मी असंही नाही आहे की माझ्याकडे दोन दोन तीन तीन लिटर दूध घेतलं जातं, माझ्याकडे फक्त दर रोज दररोज अर्धा लिटर दूध घेतलं जातं आणि त्याचं हे एवढं मोठं लोणी मी ह्या ब्लेंडरने काढते. तर तुम्हाला जर हे नक्की आवडलं असेल, तुम्हाला जर हे नक्की परचेस करायचं असेल तर मला नक्की कमेंट करा, मी याची तुम्हाला लिंक नक्की देईन. Thank you. तुम्ही बघू शकता आपण आहे ना लोणी काढलं होतं आणि आता ते लोणी मी कडायला ठेवलेलं आहे, म्हणजेच तूप करायला ठेवलेलं आहे. लोणी कडायला ठेवणं म्हणजेच तूप करायला ठेवणं. तर आता तूप करायला ठेवलेलं आहे मी आणि आता माझं बऱ्यापैकी तूप होत आलेलं आहे. आणि ह्या तुपामध्ये ना जी मला एक पद्धत माहिती आहे तर ती मी ह्याच्यामध्ये एक तुम्हाला पद्धत सांगणार आहे की तूप झालंय हे कसं ओळखायचं. तर मी त्याच्यामध्ये तुम्हाला ते एक हे सांगणार आहे. एक थोडा वेळ अजून एक पाच मिनटं थोडं माझं तूप होत आलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथं आता व्यवस्थित. फक्त अजून थोडंसं कळायचं बाकी आहे. थोडं झालं की मग मी तुम्हाला दाखवते की तूप झालं हे कसं ओळखायचं. बघू शकता इथं तुम्ही आता तूप झालेलं आहे. साईडला अशी त्याची चॉकलेट चॉकलेटी बेरी तयार झालेली आहे. आणि आता हे मी गॅस बंद करणार आहे. आणि ना तुम्ही थोडं बघू शकता अजून पण त्याचा कलर आता चेंज झालेला आहे, बऱ्यापैकी त्याचा कलर चेंज झालेला आहे. आणि करपायच्या आधी आपण गॅस बंद करूया, नाही तर मग परत पुन्हा करपट. हे साईडला असं चॉकलेट चॉकलेटी बेरी तयार झाली ना की गॅस बंद करून टाकायचं, म्हणजे आपलं तूप तयार झालं असं म्हणायचं. आता मी गॅस बंद करते. आणि आहे ना त्याच्यात एक महत्त्वाची मी टिप, आता तुम्हाला माहिती असेल, काही बऱ्याच जणांना माहिती असेल, बऱ्याच जणांना माहिती नसेल, तर मी आहे ना इथे थोडेसे खडे खडे मीठ असतं की नाही आपलं, तर ते खडे मीठ घेतलेलं आहे आणि एक तीन चार त्याचे छोटे छोटे अगदी खडे घेतलेले आहेत. आणि ते ना मी थोडेसे पाण्यात ओले करणार. आणि आहे ना हा असा आवाज आला की समजायचं आपलं तूप व्यवस्थित झालेलं आहे. तुम्ही बघू शकता त्याचा व्यवस्थित आवाज आलेला आहे. आणि थोडंसं मीठ टाकल्यावर आहे ना असा वास पण येत नाही आणि चांगलं लागतं तूप टेस्टला पण. आणि बघा तुम्ही पण कधी करून तुम्ही तूप केल्यानंतर पण तुम्ही हा अनुभव नक्की घेऊन बघा आणि मला कमेंट करून सांगा.